माझे नाव राहुल संभाजी पाटील. आपले क्षेत्र आहे चार एकर. चार एकरमध्ये शाळू, हरभरा आणि द्राक्ष आहेत. द्राक्षात लांब व्हरायटी आपली ज्योतीची ब्लॅक व्हरायटी आहे. त्यामध्ये गेले दोन वर्ष झालं द्राक्षबाग करतो, इतरांना सांगण्याच्या इकडे तिकडच्या हिशोबानं करतो. पण औंधा जरा माल छाटणीच्या टायमाला आयडियलचे मयूर इंगळे साहेब यांचा नंबर मिळाला. नंबर मिळाल्यानंतर थोडा लेट मिळाला, तरीसुद्धा त्यांनी येऊन मार्गदर्शन देऊन बाग व्यवस्थित आणण्याचा प्रयत्न केला. आणि ह्याच्या आधी कसं दोन वर्ष चालू बाग करत होतो, पण काय नफा राहिला नाही. यावर्षी साहेबांनी येऊन वेळच्या वेळी ट्रीटमेंट देऊन आणि जी सांगण्याची पद्धत आहे ती योग्य पद्धतीने आहे आणि इतरांपेक्षा वेगळीच आहे. चालू वर्ष पाऊस, वातावरण सगळं खराब आहे, त्यातनंसुद्धा बाग आपली व्यवस्थित आहे. आणि आता बागाला एकशे तेरा चौदा दिवस झालेत आणि शुगर आत्ता सतरा हिशोबानं आहे. आणि यावर्षी साईज आणि फुगवणसुद्धा दरवर्षीपेक्षा आहे आणि कलरसुद्धा त्या दिवसाच्या हिशोबानं आलेला आहे. मयूर इंगळे साहेबांच्या ट्रीटमेंटानं, मार्गदर्शनानं क्रॅकिंगची समस्या अजिबात आलेली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मालाला शुगर, कलर, शायनिंग दिवसाच्या हिशोबानं आलेले आहे व्यवस्थित. आपण जी घातलेली खतं अपटेक करण्यासाठी बूम वन हे बागाला सोडलेलं आहे. आणि उकड्याची समस्यासाठी ऑक्सी ग्रिल आणि ऑक्सी सील हे वापरलेलं आहे. आपली बाग अतिशय चांगली आहे, त्यामुळे आयडियलचे मयूर इंगळे साहेब यांचं आम्ही आभारी मानत आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आम्ही आता सध्या उपळावी या गावामध्ये राहुल पाटील यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तरी या प्लॉटची छाटणी ऑक्टोंबरमध्ये घेतली घेण्यात आली होती. तरी हे प्लॉटमध्ये हा प्लॉट आपल्याकडे मार्गदर्शनाला लेटमध्ये आलेला आहे. पूर्ण यांनी काड्या ते तयार केल्यावर आपल्याला संपर्क झाला यांचा. परत ह्या शेतकऱ्यांनी आपले दोन तीन प्लॉट बाहेरचे बघितले आणि त्यानुसार आपले प्लॉट त्यांना आवडले. त्यांनी आपल्याला मागणी केली की साहेब, तुम्ही आयडियलचे असला तरी आमच्याकडं लवकरात लवकर येऊन आमचा ज्योतीचा प्लॉट आहे आणि याला मार्गदर्शन पाहिजे म्हणून सांगितले. तर आम्ही प्रथमच आमचं रिव्ह्यू हा प्रोडक्ट नवीन आलेला होता, तरी मी हा प्लॉट छाटणी घेतली मालाची. मालाची छाटणी झाल्यानंतर मी ह्यांना प्रत्येक डोस तसेच ह्यांचं पान देठची तपासणी ही आमच्या आयडियल ॲग्री लॅबमधून करून त्यांना जे प्रोडक्ट लागत होते आमच्या आयडियल ॲग्रीचे ते प्रोडक्ट सांगण्यात आले त्यांना. त्या पद्धतीने हा माल आता तुम्ही बघताय, हा माल आपण प- पहिलं डिपिंग जे कळीतलं असतं ते डिपिंग शेतकऱ्यांना आम्ही दिलं होतं. तरी त्यांच्याकडनं एक चूक झाली की आमचं बेरीसायझर असो किंवा आमचं पी एच डॉक्टर असो ह्याचा वापर केला, पण राहुल पाटील या शेतकऱ्यांनी जे घालण्यास अ, त्यांच्याकडनं टाळाटाळ झाली. तरी पण आम्ही फ्लॉवरिंगमध्ये ह्याला जे देऊन अ, घडाची लांबी अ, एक नंबर करून घेतली. तसेच पहिल्या डिपिंगमध्ये आम्ही आमच्या कंपनीचे I race तसेच रिव्ह्यू याचा वापर करून आम्ही घडाची लेंथ किंवा मण्याची लांबी याची साईज बनवली. त्याचबरोबर प्रथम ह्याचा शेंडा ज्योती प्लॉट असल्यामुळे शेंडा चालत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं, तरी आम्ही ह्या प्लॉटला आमचे ग्रिप्स बूम वन हे किट देऊन यांचा शेंडा पण तुम्ही बघताय, आता हा शेंडा मॅच झालेला आहे. त्याचबरोबर आता ही लस्टर किंवा अ, जे ज्योतीची समस्या असते, ब्लॅक लवकर होत नाही आणि दुसरी गोष्ट ज्योती हा प्लॉट क्रॅकिंगला हावरा आहे असं मानलं जातं. तरी पण आम्ही ह्या प्लॉटमध्ये आमच्या कंपनीचे कॅल्शिओ प्लस याचे दोन डोस देऊन ह्या पूर्ण झाडावरचा ट्रेस कमी करून ह्याची क्रॅकिंग पूर्ण थांबवलेली आहे. क्रॅकिंग एकही म्हणे तुम्हाला प्लॉटमध्ये आला तरी दिसणार नाही तुम्हाला आणि बऱ्यापैकी प्लॉट नव्वद पंच्याण्णव टक्के हार्वेस्टिंग व्हायसारखा आम्ही पूर्ण ब्लॅक करण्यात आलेला आहे. आणि ह्या पद्धतीने आयडियल ॲग्रिसर्चचे प्रोडक्ट वापरून ह्या शेतकऱ्यांना त्यांचे अ, पुढच्या वाटचालीसाठी चांगल्या पद्धतीने चालना देऊन ह्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी चांगलं पद्धतीचे नियोजन करण्यास सांगितलेले आहे. धन्यवाद.